धारणीमध्ये डी एस सी गैरप्रकाराची पुनरावृत्ती होण्याची दाट शक्यता. पेसा कायद्याअंतर्गत तेंदूपत्ता लिलावाकडे सर्वांचे लक्ष. मेळघाटची आर्थिक राजधानी धारणी पंचायत समिती अंतर्गत गेल्या काही दिवसांपूर्वी ग्रामपंचायत स्तरावर साहित्य खरेदी करण्यासाठी डी एस सी अमरावती येथील राज इन्फ्राटेकला देण्यात आली होती. डी एस सी आपल्या हातात आल्यानंतर राज इन्फ्राटेकच्या संचालकाने त्याचा गैरफायदा घेत संबंधित ग्रामपंचायतींची लाखो रुपयांनी फसवणूक केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला होता. असाच काहीसा गैरप्रकार तेंदूपत्ता संकलन हंगाम दोन हजार बावीस मध्ये होण्याची दाट शक्यता मेळघाटामध्ये यावेळी वर्तविली जात आहे. मेळघाट क्षेत्र हे घनदाट जंगलाने व्यापलेले आहे. परिणामी मेळघाटातील जंगलांमध्ये औषधी वनस्पती व इतर मौल्यवान गौण खनिज तसेच वन उपज मोठ्या प्रमाणावर असल्याचे दिसून येते. मेळघाटच्या जंगलातील महत्त्वपूर्ण वन उपज म्हणजेच तेंदूची झाडे. विशेष म्हणजे मेळघाटच्या संपूर्ण जंगलामध्ये तेंदूपत्ता ही झाडे फार मोठ्या संख्येमध्ये आहेत. दरवर्षी उन्हाळ्यामध्ये जंगलामध्ये तेंदूंच्या झाडाची म्हणजेच तेंदूपत्त्याची मोठ्या स्तरावर संकलन होते. मेळघाटामध्ये उत्पन्न होणाऱ्या तेंदूपत्त्याचा वापर मोठ्या कंपन्यांमध्ये विडी बनविण्याकरिता केला जातो. त्यामुळे मेळघाटातील तेंदूपत्त्याची आंतरराज्यीय बाजारामध्ये फार मोठी मागणी असते. गेल्या काही वर्षांपासून मेळघाटामध्ये तेंदूपत्ता संकलनाचे काम पेसा कायदा अंतर्गत धारणी पंचायत समितीमार्फत ग्रामपंचायत स्तरावर केले जात आहे. याकरिता संबंधित पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीद्वारे रीतसर लिलाव होणे गरजेचे असते. लिलाव झाल्यानंतर संबंधित कंत्राटदारांद्वारे तेंदूपत्ता संकलनाची प्रक्रिया सुरू केली जाते. दरवर्षी तेंदूपत्ता संकलनामध्ये मेळघाटातील मेळघाटवासियांना मोठ्या स्तरावर रोजगार उपलब्ध होतो. तसेच ग्रामपंचायत आणि शासनाला मोठे राजस्व सुद्धा प्राप्त होते. मात्र गंभीर बाब अशी की गेल्या काही वर्षांमध्ये तेंदूपत्ता संकलन लिलावामध्ये गैरप्रकार झाल्याचे आरोप लावण्यात येत आहेत आणि तशी चर्चा सुद्धा आहे. नुकतेच धारणी पंचायत समिती अंतर्गत डी एस सी गैरप्रकार प्रकरण गाजलेले असून भविष्यामध्ये तेंदूपत्ता संकलन हंगाम दोन हजार बावीस मध्ये जे लिलाव घेण्यात येणार आहे त्यामध्ये डी एस सी चोरीला जाऊन गैरप्रकार होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. आगामी दिवसांमध्ये तेंदूपत्ता संकलन लिलाव होणार असून या लिलावाच्या संपूर्ण प्रक्रियेची जबाबदारी पंचायत समिती आणि ग्रामपंचायतची असून यावर संपूर्ण देखभाल अमरावती जिल्हा परिषद ठेवत असते. धारणी पंचायत समिती अंतर्गत नुकताच डी एस सी गैरप्रकार झाल्यामुळे अमरावती जिल्हा परिषदेपासून तर संपूर्ण नागरिकांचे लक्ष आगामी तेंदूपत्ता हंगामाच्या लिलावावर लागले आहे. विदर्भ न्यूज करिता तस्मीन शेख, सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल यांचा हा वृत्तांत.